खूप खालच्या पातळीवरच्या टीका या निवडणुकीच्या निमित्तानं झाल्या की किती जणांचे उंबरे झिजवणार आहे, की कुणाचं नेमकं मंगळसूत्र बांधून या निवडणुकीत सामोरी जाणार आहे. एक माझी टीका झाली की सोज्वळ चेहरा आहे, बोलणं गोड आहे, या चेहऱ्याला बोलू नका. हाच सोज्वळ चेहरा, हेच गोड बोलणं जेव्हा दोन हजार एकोणीस ला तुमच्या सोबत होतं, तुमच्या नगरपालिका विधानसभेच्या निवडणुकीला तुमच्या सोबत होतं, तेव्हा आम्ही पाच हजाराचं लीड या शहरातून तुम्हाला दिलेलो.
गडहिंग्लज नगर परिषद निवडणुकीच्या अनुषंगाने आज जनता दल, जनस्वराज्य, भाजप, शिवसेना महायुतीची भव्य जाहीर प्रचारार्थ सभा पार पडली. सभेसाठी प्रत्येक वार्डातून मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. महिलांची संख्या लक्षणीय होती. आजच्या या सभेचा आढावा घेतला ते अभिजित मांगले यांनी.
आज जी सभा आयोजित केलेली आहे त्यात मला माझी भूमिका मांडण्याची संधी आज मिळालेली आहे. खरं तर आम्ही जनता दलाचे समीर दादा दोन हजार सोळा ते दोन हजार एकवीस मी या नगर परिषदेची जनता दलाची लोकनियुक्त नगराध्यक्ष म्हणून काम केलेलं आहे. आम्ही सतरा जागांच्या मध्ये आम्ही दहा जण जनता दलाचे आणि मी एक नगराध्यक्ष अशा अकरा जण आम्ही निवडून आलेलो होतो. पण दोन हजार तेवीस ला जेव्हा माझे वडील, माझा आधार आदरणीय श्रीपतराव शिंदे साहेबांचं निधन झालं, तेव्हा माझ्या जीवनात एक न भरून येणारी पोकळी निर्माण झाली. आणि मग ही नगरपालिकेची निवडणूक आपण लढवायची की नाही, याच्यापुढे या राजकारणात राहायचं की नाही, कारण लढाई करायची होती ते एका मोठ्या पक्षाशी, मोठ्या शक्तीशी लढाई करायची होती. आणि मग या लढाईत आपण उतरायचं की नाही असा प्रश्न माझ्या समोर होता. पण ज्या जनता दलावर एकोणीसशे पंच्याऐंशी पासून काही अपवाद वगळता नगरपालिकेवर सत्ता आहे, गडहिंग्लजच्या नागरिकांचा जनता दलावर प्रेम आहे, विश्वास आहे, असंख्य कार्यकर्ते आपल्या या शहरात आहेत. या कार्यकर्त्यांना, या मतदार जे आमच्यावर विश्वास ठेवतात त्यांना पोरकं करायचं, काही निवडणूक जिद्दीने लढायची असा प्रश्न निर्माण होता. साहेब शिंदे साहेब नाहीत आणि आता ही आपली निवडणूक लढायची आहे. आम्ही ठरवलं की ही निवडणूक आम्ही जिद्दीने लढायची. पण प्रश्न असा उपस्थित झाला की जनता दलाला निवडून देऊन उपयोग काय?
जनता दलाकडे ना कोणी आमदार आहे ना कोणी मंत्री आहे, हे निधी आणणार कुठून? गडहिंग्लज शहराचा विकास करणार कसा? नागरिकांच्या अपेक्षा वाढलेल्या आहेत, शहराची हद्द वाढलेली आहे, शहरातल्या वाढलेल्या हद्दीतल्या सगळ्या पायाभूत सुविधा आपल्याला पूर्ण करायच्या आहेत, प्रलंबित असलेले प्रश्न आपल्याला पूर्ण करायचे आहेत. आणि मग जनता दलाकडे ना मंत्री ना आमदार ना शासनात कुठली सत्ता, हे निधी आणणार कुठून असा प्रश्न जेव्हा आमच्या समोर उपस्थित झाला आणि मग माझ्यावर टीका झाली. माझ्यावर खूप खालच्या पातळीवरच्या टीका या निवडणुकीच्या निमित्तानं झाल्या की किती जणांचे उंबरे झिजवणार आहे, की कुणाचं नेमकं मंगळसूत्र बांधून या निवडणुकीत सामोरी जाणार आहे. एक महिला म्हणून राजकारणात येत असताना आणि वडिलांचा आधार नसताना एका महिलेला टार्गेट करणं खूप सोपं असतं. माझ्यावरही तेवढ्याच हलक्या प्रकारची टीका समोरच्यांनी केली, पण मी कधीही माझ्यावर होणारी कुठलीही टीका नकारार्थी घेत नाही. त्यातून काय होकारार्थी करता येते, काय सकारात्मक शोधता येते असा प्रयत्न मी नेहमी करते, सातत्याने करते. प्रश्न तर बरोबर आहे, जनता दलाची कुठलीच सत्ता नाही आहे, आमच्याकडे ना मंत्री आहे ना आमदार आहे, पण लोकांच्या आमच्याकडून अपेक्षा आहेत, त्या मतदारांचं आमच्यावर प्रेम आहे. तर मग आपण काहीतरी धडपड केली पाहिजे. किती झिंजरे झिज उमरे झिजवणार असा प्रश्न आहे, तर खरंच आपल्याला युती घडवायची असेल तर उमरे झिजवले पाहिजेत. म्हणून सावकर साहेब आम्ही हा पहिल्यांदा आपल्याकडे आलो. मला आनंद आहे सांगायला की जेव्हा सावकर साहेबांना भेटायला आम्ही गेलो तेव्हा सावकर साहेब साहेबांनी अतिशय सकारात्मक भूमिका घेतली. यापूर्वी दहा वर्ष गडहिंग्लज शहरामध्ये जनता दल आणि जनसुराज्याने एकत्रितपणे काम केलेलं आहे की नैसर्गिक युती आहे आणि आपण एकत्र जाऊया असं सावकर साहेबांनी आम्हाला आधार दिला. त्याच्यानंतर आम्ही चंद्रकांत दादांना भेटलो, महाराष्ट्र राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत दादांनीही सकारात्मक आम्हाला पाठबळ दिला, आधार दिला. आम्ही आदरणीय आबिटकर साहेबांना, पालकमंत्री आबिटकर साहेबांना भेटलो, आबिटकर सरांना भेटलो. त्याचबरोबर आम्ही आपले खासदार आदरणीय धनंजय महाडिक साहेबांना भेटलो, त्याच्यानंतर चंदगडचे आमदार शिवाभाऊंना भेटलो. त्या सगळ्यांना भेटल्यानंतर या सगळ्यांनी सोबत येण्याचा आधार आम्हाला दिला. पण शेवटच्या दिवसापर्यंत ही तानातानी सुरू होती. नेमकं हे पक्ष राष्ट्रवादी बरोबर जाणार का नेमकं हे भाजप बरोबर येणार, कारण हे सगळे महायुतीत एकत्र काम करणारे पक्ष आहेत आणि ते जनता दलाला का निवडतील असा आमच्या समोरचा प्रश्न होता. पण मला इथं अतिशय कृतज्ञतेनं अतिशय विनम्रपणे सांगितलं पाहिजे की या सगळ्यांनी जनता दलावर, आमच्या कामावर विश्वास ठेवला आणि या सगळ्या शासनातल्या पक्षांनी आम-, आम्हाला आशीर्वाद दिला. मी त्यांचे या व्यासपीठावरून मनापासून आभार मानते. आम्ही प्रामाणिक काम करत आलेलो आहे आणि प्रामाणिक काम करणे ही आमची आमचं ध्येय आहे. खरं तर जनता दलानं काय केलं असा प्रश्न निर्माण झाला म्हणून एक दोन मिनिटात मी आपल्या समोर जनता दलाचं आतापर्यंत काय कार्य आहे सांगते. आम्ही शहरात जेवढी विकास कामं झाले, म्हणजे जिथेही सभा चालू आहे ते जनता नाट खुले नाट्यगृह आहे, हे सुद्धा जनता दलाच्याच कार्यकाळात झालंय. योग भवन असू देत, स्विमिंग पूल असू देत, पॅव्हिलियनची इमारत, व्यायामशाळा, ओपन जिम्स, भाजी मंडई, सुपर मार्केट, दिनकरराव शिंदे मास्तर विद्यालयाची इमारत, मटन मार्केटची इमारत, त्याच्यानंतर ओपन स्पेसचे डेव्हलपमेंट. फक्त भौतिक विकास करून आम्ही थांबलो नाही, तर गडहिंग्लज नगर परिषद, गडहिंग्लज कला अकादमीच्या वतीने नाट्यगृहासाठी एक हॉल दिला. मला आज आनंदानं आणि अभिमानानं सांगावं असं वाटतंय की या गडहिंग्लज कला अकादमीच्या मार्फत जी मदत नगरपालिकेने केली, आज कितीतरी मुलं सिरियलमध्ये आणि नाटकात काम करायला लागलेली आहेत, ती पुरस्कार मिळवायला लागलेली आहेत. मराठी विज्ञान परिषदेनं आमच्याकडे हॉलची मागणी केली, आम्ही त्यांना नगर परिषदेमार्फत त्यांना हॉल उपलब्ध करून दिला. आज तालुक्यातली मुलं तिथं विज्ञानाचे प्रयोग करण्यासाठी यायला लागलेली आहेत. एवढंच करून आम्ही थांबलो नाही. लहान मुलांच्यासाठी आम्ही बाल आनंद मेळाव्यांचं आयोजन केलं, महिलांसाठी विविध उपक्रम आयोजित केले, महिलांना सक्षम करण्याचे कार्यक्रम हाती घेतले. त्याचबरोबरीनं ज्येष्ठ नागरिकांसाठी विरंगुळा केंद्र उभं केलं, पेन्शनर्ससाठी त्यांच्या हक्काचं बसण्याचं ठिकाण ऑफिस आम्ही निर्माण करून दिलं. एवढं सगळं आम्ही केलं, पण आज हद्दवाढ झालेली आहे. गडहिंग्लज शहराचे प्रलंबित अनेक प्रश्न आहेत जे सरकारातली मोठ्या ताकदी शक्ती आमच्यासोबत असल्याशिवाय आम्ही ते पूर्ण करू शकणार नाही, ही वस्तुस्थिती आहे. आमची ताकद मर्यादित आहे, आम्ही गडहिंग्लज शहरापुरते मर्यादित आहे, पण गडहिंग्लजचा प्रलंबित असलेला रिंग रोड जर पूर्ण करायचा असेल, त्याचबरोबरीनं गडहिंग्लजमध्ये एस टी पीचा प्रकल्प जर निर्माण करायचा असेल, आज गडहिंग्लजमधला कचरा डेपो तुडुंब व्हायला लागलेला आहे, घनकचरा प्रकल्प उभा करायचा असेल, बहुउद्देशीय सभागृहाची जर निर्मिती करायची असेल, वाढीव शहरात जर पायाभूत सुविधा द्यायच्या असतील, रस्ते, गटारी, पाणी, लाईट या सगळ्या व्यवस्था करायच्या असतील, हे सगळं करायचं असेल, त्याचबरोबरीनं गडहिंग्लजच्या प्रशासकीय इमारतीचं स्वप्न आम्हाला दाखवलं गेलं. साहेब, चार वर्ष प्रशासक आहे, पण हे जे मी आत्ता मांडलेले प्रश्न का पूर्ण झाले नाही हा आमच्या समोरचा प्रश्न आहे. त्याचबरोबरीनं जे गोरगरीब लोक जिथं शिंदे साहेबांनी या बेघरांचं पुनर्वसन केलं, ते मेटाचा मार्ग असेल, धबधबा मार्ग असेल, दुंडगा मार्ग असेल, लाखेनगर असेल, या सगळ्या ठिकाणी माझे वडील माजी आमदार श्रीपतराव शिंदेंनी बेघरांचं पुनर्वसन केलं, पण अजूनही त्यांच्या जागा त्यांच्या नावावर चढलेल्या नाही. त्यांची प्रॉपर्टी कार्ड काढायची आहेत. या सगळ्यांसाठी, या मोठे प्रश्न सोडवण्यासाठी मोठ्या निधींची गरज आहे. आमच्या नगरपालिकेची आर्थिक ताकद पुरू शकणार नाही, त्यामुळे आम्हाला तुमच्या मदतीची गरज आहे. आणि म्हणून ही जी युती घडलेली आहे, आज आम्हाला खात्री आहे की गडहिंग्लजमधला कुठलाही प्रश्न याच्या पुढे प्रलंबित राहणार नाही, आम्हाला निधीची कमतरता होणार नाही, कारण आज मुख्यमंत्री आमच्या सोबत आहेत, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब त्यांच्याकडे नगरविकास खातं आहे ते आज आमच्या सोबत आहेत, त्यामुळं आणि सावकर आमच्या सोबत आहेत, आम्हाला निधीची कमतरता पडणार नाही. गडहिंग्लज शहराचा अपेक्षित विकास आम्ही करू, कारण ही युती जी झालेली आहे ती गडहिंग्लज शहरातल्या नागरिकांना, मदत मतदारांना अपेक्षित अशी ही युती झालेली आहे. या युतीने हे मतदार खुश झालेले आहेत, त्यामुळे गडहिंग्लजचं वारं बदलायला लागलेलं आहे. या चार वर्षाच्या काळात आम्हाला बरंच काही सोसावं लागलं. रस्ते जे आमच्या पक्षाच्या कॉन्ट्रॅक्टरनी केलेले, मुख्याधिकाऱ्यांनी तीन ठिकाणी खड्डे खणले आणि त्याचं एस्टिमेट प्रमाणे काम झालंय की नाही तपासणी, कुठेही त्यांना चुकीचं काही कारभार दिसला नाही. मी ज्या आठ रस्त्यांची मागणी केली की आता तुम्ही ज्या पद्धतीने हे रस्ते तपासले तसे पुढच्या आठ रस्त्यांची सुद्धा तपासणी व्हावी, आजपर्यंत आठ रस्त्यांची तपासणी होऊ शकलेली नाही. त्याचबरोबर गडहिंग्लजमध्ये शिशुविहारची इमारत आहे नदीवेशीला, या शिशुविहारचा आज अडीच गुंठ्याच्या जागेची रक्कम गडहिंग्लजमध्ये कोट्यात जाईल, ती साडेबारा लाखाला खाजगी नावानं लिलाव करायचा, म्हणजे कुणाच्या तरी घशात घालायचा डाव या चार वर्षात प्रशासकाने केलेला होता. त्याचबरोबरीनं रिकामी खाजगी मालकाच्या जागेचा लिलाव काढला. नागलोहाकडे जाणाऱ्या रस्त्यावरून एक रुपयाचा फाळा नगरपालिकेकडे होत नाही, त्या रस्त्यावर कोट्यावधी रुपयाचे पैसे खर्च झाले. अशाच आणखी एका लेआउट मध्ये जिथे एक रुपयाचा लेआउट जमा घरफाळा नगरपालिकेकडे जमा होत नाही, तिथे कुणाच्या फायद्यासाठी हे सगळं चालू आहे? या प्रशासकाच्या कार्यकाळातला वापर फक्त स्वतःच्या विकासासाठी केलाय, गडहिंग्लजच्या विकासासाठी तिथं काहीही देणं घेणं नव्हतं. आम्हाला प्रामाणिकपणे विकास करायचा आहे, म्हणून आम्ही सगळ्यांनी या मोठ्या लोकांचे उमरे झिजवले, यांनीही मोठ्या मनानं आम्हाला आशीर्वाद दिला. पण आज जी टीका व्हायला लागले माझ्यावर सावकर साहेब, काल माझ्यावर अशी टीका झाली की सोज्वळ चेहरा आहे, बोलणं गोड आहे, त्या चेहऱ्याला बोलू नका. हाच सोज्वळ चेहरा, हेच गोड बोलणं जेव्हा दोन हजार एकोणीस ला तुमच्या सोबत होतं, तुमच्या नगरपालिका विधानसभेच्या निवडणुकीला तुमच्या सोबत होतं, तेव्हा आम्ही पाच हजाराचं लीड या शहरातून तुम्हाला दिलेलं होतं. आणि हाच सोज्वळ चेहरा आणि हे गोड बोलणं जेव्हा दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत तुमच्या सोबत नव्हतं, मी सावकर साहेब माफी मागून सांगते, तुम्ही, आंबेडकर साहेब, भाजप सगळेच त्यांच्या बरोबर होता. फक्त आम्ही जनता दल म्हणून ताकदीने जेव्हा इथं लढत होतं तेव्हा फक्त आठशे एकाहत्तर मतांचं लीड मिळालेलं आहे. त्यामुळे जनता दलाची ताकद या शहरातली कुणीही नाकारू शकत नाही. मग आज जर आमच्या बरोबर जनसुराज्य शक्ती पक्ष आहे, आज जर आमच्या बरोबर शिवसेना पक्ष आहे, आज जर आमच्या बरोबर मुख्यमंत्री आणि भाजप पक्ष आहे, तर या युतीचा विजय घोषित करण्यासाठी कुणाच्या ज्योतिषाची गरज लागलेली लागणार नाही. ही महायुती या निवडणुकीत विजयी झालेली आहे असा मी आज इथं घोषणा करते. मी पुन्हा एकदा आपल्या सगळ्या मतदार बंधू भगिनींना आवाहन करते की आज जी दडपशाही गडहिंग्लजमध्ये सुरू झालेली आहे, आमचा इम्रान मुल्ला, करिश्मा मुल्ला नावाची आमची उमेदवार आहे, प्रचारात होते, फक्त घराची वाळू घसरलेली आहे, त्यांच्या डोळ्यासमोर आता पराजय दिसायला लागलाय. त्यामुळे माझी सगळ्या या युतीच्या कार्यकर्त्यांना विनंती आहे, मी आवाहन करते की ते जरी घसरले तरी आपण आपली पातळी सोडायची नाही. जनता आपल्या बरोबर आहे, मतदार आपल्या बरोबर आहेत आणि युती निश्चितपणे या निवडणुकीत विजयी होणार आहे. गंगाधर हिरेमठ सारखा अतिशय प्रामाणिक निष्ठावंत, ज्यांना समाजासाठी काम केलंय, मगाशी विजयाताईंनी सांगितलं की बेलबागेची जमीन असू दे किंवा लिंगायत समाजासाठी जी रुद्रभूमी आहे ती जागा असू दे किंवा नदीवेशीला लिंगायत समाजाची जी रुद्रभूमी आहे, या सगळ्या जागा दान करणारे गंगाधर हिरेमठ आणि त्यांची कुटुंबीय आहेत. तो उमेदवार आम्ही आज नगराध्यक्ष म्हणून या युतीमार्फत दिलाय. मी आपल्या सगळ्यांसमोर हात जोडून विनंती करते या युतीला आशीर्वाद देऊन आम्हाला सगळ्यांना या निवडणुकीत विजय करून तुमची प्रामाणिकपणे सेवा करण्याची संधी द्यावी अशी विनंती करते आणि माझं मनोगत थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद मॅडम.